Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग चौथा.
म्हणजे रिलेशनशिपमध्ये नसताना सुद्धा तुमचं ब्रेकअप झालं. हम्म, इंटरेस्टिंग. राधिका हातातलं बिस्किट संपवत म्हणाली. संध्याकाळचे आठ वाजले होते. लग्न काही दिवसांवर आलं असल्या कारणानं मिहीर आणि त्याच्या घरचे तयारीच्या शेवटच्या काही चर्चेसाठी सारिकाच्या घरी आले होते. सारिका तिच्या बेडरूममध्ये छान आवरून ड्रेसिंग टेबलच्या आरशासमोर कानातले चढवत होती. आरशातून मागे दिसत असलेल्या राधिकाच्या प्रश्नावर तिनं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आपल्याकडे दुर्लक्ष केलं गेलंय हे काही राधिकाला पचलं नाही. So is he coming back? माहित नाही मला. Isn't he hot? आरशात दिसत असलेल्या सारिकाला डोळा मारत राधिका म्हणाली. मूर्ख आहेस का जरा? This is not funny. एक मिनिट, तू माझ्यावर ओरडू नकोस. आणि काय ग, तुला हे लग्न करायचं नाही हे तू लपवून का ठेवलं सगळ्यांपासून, एस्पेशली माझ्यापासून? मला वाटलं होतं आपण सगळं शेअर करतो एकमेकींशी. सारिकानं डोळे बंद केले आणि मागे फिरून राधिकाच्या दिशेने तोंड करून ती बसली. स्वतःला शांत करत बोलू लागली. या गोष्टीने केवढा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे कळतंय का तुला? हो, आणि मला नाही करावं असं वाटत हे लग्न, पण माझ्याकडे आता दुसरा पर्याय नाहीये. राधा, बाबांना दोनदा अटॅक येऊन गेलाय. I do not want any risk. तुला माहितीये आज आपला जो काही बिझनेस चाललाय तो फक्त काळे काकांमुळे आहे. बाबा हे सहन नाही करू शकणार. आणि दुसरं म्हणजे मला हे तुला सांगून तुझ्या आयुष्यात एक वेगळं टेन्शन क्रिएट करायचं नव्हतं. Please try to understand. Sarika पुन्हा आरशाकडे वळली. हे बघ, मी ऍडजस्ट करू शकते. मला पुढे खूप त्रास होणार आहे असं तुला वाटत असेल तर तसं काही नाहीये. आणि प्लीज हे आपल्यातच ठेव. किंवा तू एक काम कर, तुला असं काही कळलंच नाहीये असं समज, ठीक आहे? ताई, मला नाही वाटत आहे हे तू बरोबर करतेस. मी असं म्हणतच नाहीये की माझं बरोबर आहे. मनासारखा जोडीदार मिळाला नाही मला आयुष्यात, किंवा कदाचित मिळाला पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल. पण त्यामुळे आता समोर जे काही येतंय ते मला ऍक्सेप्ट करावं लागणार आहे. I have no choice.
Sample complete. Ready to continue?